नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत मी तुमचं स्वागत करतो मित्रांनो. आज आपण जसं गावठी कुक्कुटपालन व्यवसायामध्ये मुक्त संचारमध्ये आपण सोडत असलो तरी त्यांना एक वेगळं फीड किंवा खाद्य हे थोडंफार का होईना हे आपल्याला घालावं लागणार आहे, कारण का आपण तसं मुक्त संचारमध्ये पण खाद्याचं नियोजन सध्या तरी आपण केलेलं नाही मित्रांनो. आणि तुम्ही माझ्या पाठी बघत असाल मित्रांनो, ही किसान ॲग्रोचे गोवर फीड ची बॅग आहे पन्नास किलोची आणि ती आपण मित्रांनो आज आणलेली आहे. आपण पहिल्यांदाच बॅग घेतली आहे, याच्या आधी आपण एक किलो, दोन किलो किंवा पाच किलो, दहा किलो असं किरकोळ आणत होतो मित्रांनो. तरी आजची व्हिडिओ ही फीड म्हणजे पोल्ट्री फीड असतं किंवा जे कंपनीचं फीड असतं रेडीमेड, ते फीड घालावं का ना घालावं, काय रिझल्ट येतात ह्यावरती मित्रांनो असणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो रेडीमेड फीड असतं म्हणजे ज्या कंपन्यांचं फीड असतं हे आपल्या पक्ष्यांना घालण्यामागचं कारण किंवा त्याचे फायदे काय होतात मित्रांनो, तर एक म्हणजे आपले जेव्हा जास्त पक्षी असतात, मी मित्रांनो बरेचदा सांगत असतो की तुमच्याकडे जर दोन पक्षी असतील किंवा दोनपेक्षा दहाच्या आतमध्ये पक्षी असतील तर मोठा अडचण येत नाही तुम्हाला मित्रांनो की त्यांना खाद्य प्रॉपर द्यायला पाहिजे. परंतु ज्यावेळी मित्रांनो दहापेक्षा जास्त पक्षी होतात, म्हणजे एक वीस पक्षी, तीस पक्षी किंवा चाळीस पक्षी असतात तुमच्याकडे, त्यावेळी त्यांना पुरेसं मुक्त संचारमध्ये खाद्य मिळत नाही किंवा खाद्य पुरेसं मिळत नसल्या कारणाने मित्रांनो बऱ्याचशा गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स होतात. मग त्यांना पुरेसं खाद्य न मिळाल्यामुळं जे पाहिजे असणारे घटक असतात ते मिळाल्या नस नाही मिळत आणि कोंबडे आजारी पडतात किंवा कोंबड्या आजारी पडतात, त्यांची अंड देण्याची क्षमता कमी होते, कोंबड्यांचं वजन वाढ असते ती कमी प्रमाणात होते मित्रांनो. तर त्यासाठी आपण हे म्हणजे हे मी कुठच्याही कंपनीची ॲडव्हर्टाईज नाही करत आहे मित्रांनो. आपल्याला जे मिळालं आपल्याकडं आपल्या मार्केटमध्ये सध्या हे किसान ॲग्रोचंच फीड मिळतं आहे, अजून गोदरेज वगैरे कंपन्यांचं आहे, परंतु आपल्याला हे बेस्ट वाटलं, बेस्ट रिझल्ट आहेत म्हणून आपण ते वापरतोय मित्रांनो. दुसरी गोष्ट, वजन वाढतं मित्रांनो, पक्ष्यांचं आहे ना वजन वाढतं, त्याला एक शाईन वेगळी येते, चमक राहते, एक वेगळी चमक राहते पक्ष्यांवरती. आणि त्यांचं पोट भरलेलं असल्यामुळं, खाद्य घातल्यानंतर पोट भरल्या असल्यामुळं ते एकमेकाला चोच मारत नाहीत मित्रांनो, किंवा ते पिसं खात नाहीत किंवा पिसं उकलत नाहीत मित्रांनो. हे एक गोष्ट होते. तिसरी गोष्ट होते मित्रांनो, तशीच बघायला गेलात तर तुम्ही जे आपण मुक्त संचारमध्ये काही झाडं लावलेले असतात, मग शोचे असतील किंवा फुलझाड असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तर ते झाडांची पानं खातात ते मित्र कोंबड्या किंवा पक्षी. त्याच्यानंतर एकमेकांना चोच मारून म्हणजे मारतातच मित्रांनो. मग अशा वेळी कधी होतं हे, तर त्यांच्या त्यांची पोटभर झालेली नसेल किंवा पोटाला त्यांना पुरेसं खाद्य मिळालं नसेल त्यावेळी ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आता ज्यावेळी मी परत उल्लेख करतो मित्रांनो, ज्यावेळी वीसपेक्षा जास्त पक्षी असतात त्यावेळी फीड देणं हे कंपल्सरी तुम्हाला आहे. जरी तुम्ही किती थोडंफार खाद्यावरचं नियोजन केलं असाल तरी एक दहा टक्के तरी तुम्हाला फीड किंवा हे पोल्ट्री खाद्य हे तुम्हाला द्यावं असं माझं मत आहे मित्रांनो. तुमचं काय मत असेल तर मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या कंपनीचं चांगलं फीड आहे हेही सांगा. तुमचा अनुभव काय आहे खाद्य दिल्यानंतर पक्ष्यांचा तोही सांगा मित्रांनो. त्याच्यानंतर आता मी जास्त काही बोलत नाही. आपण ही बॅग, आता दुसरी गोष्ट सांगायचं महत्त्वाचं म्हणजे आपण ही बॅग किती दिवस पुरते. आपल्याकडं आता टोटल पक्षी झालेले आहेत हे चाळीस, लहान मोठे सगळे धरून चाळीस पक्षी आहेत. आपण कमीत कमी पन्नास पक्षी पकडत होतो, परंतु चाळीस पक्षी आपल्याकडे ऑलरेडी आहेत आणि दहा इकडून तिकडून आपण करू. तुमच्याकडे असतील तर मला सांगा, आता दहा पक्षी करू आणि पन्नास पक्ष्यांना ही एक पन्नास किलोची बॅग किती दिवस पुरते. साधारण आपण ॲव्हरेज केला तरी एक किलो जरी घातलं दिवस, अर्धा किलो सकाळी अर्धा किलो संध्याकाळी, तरी मला वाटतं पन्नास दिवस पुरून जाईल. ही बॅग मला चौदाशे रुपयाला मिळालेली आहे, एक हजार चारशे रुपये. महिनाभर आपण पुरवू. जर चौदाशे रुपये आपण खाद्यावरती खर्च करत असेल तर महिनाभर पुरून कमीत कमी आपल्याला दोन कोंबडे हे तयार करून विकावे लागतील, तेव्हा आपल्याला चौदाशे रुपये होतील, म्हणजे बॅगचा खर्च निघून जाईल. आपल्याकडे चाळीस पक्षी आहेत, अजून दहा पक्षी वाढवून आपण म्हणजे पन्नास पक्ष्यांना आपण एक बॅग, एक किलो ही पन्नास किलोची बॅग आणलेली आहे मित्रांनो. आज तारीख आहे एकवीस बावीस असू शकते, तर या तारखेला आपण ती घेतले. मार्च महिना म्हणजे संपतच आला आहे आता मार्च महिना, काही दिवस उरलेले. एप्रिल पर एप्रिलच्या पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला ती पुरवायची आहे किंवा पुरवू किती दिवस पुरते. आता बऱ्याचदा काय होतं, आपण थोडे थोडं टाकलं तर ते दोन महिना पुरल, जास्त टाकलं तर पंधरा दिवसात पण संपेल. परंतु साधारण आपण ॲव्हरेज घेऊया की एक किलो हे दिवसाला आपल्याला फीड घालायला पाहिजे, तर पन्नास दिवस पुरून जाईल. पन्नास दिवस पुरले तरी खूप झाले मित्रांनो. मला सा आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, थोडासा कंटेंट वेगळा होता, कारण का आपल्याला फीडवरचं नियोजन कसं करायचं. आता खाद्याचा खर्चामध्ये हे फीडचा खर्च चौदाशे रुपये आपल्याला ॲड करायला पाहिजेत. आपण तुम्हाला खर्च, भांडवल आणि कुक्कुटपालन व्यवसाय नफा तोटा हे दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय मित्रांनो. त्यामुळं आजची व्हिडिओ थोडीशी वेगळी असली तरी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. तुमच्या माहितीत कुठचं चांगलं बेस्ट फीड आहे गावरान कोंबड्यांसाठी तेही मला सांगा, ते सुचवा मित्रांनो. परत एकदा सांगतोय, मी कोणत्याही कंपनीचे ॲडव्हर्टाईज करत नाही आहे मित्रांनो. आपल्याला बेस्ट वाटलं, आपल्याला जे खाद्य योग्य वाटलं ते आपण वापरतोय मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. धन्यवाद.